जेव्हा व्यक्तीच्या मनामध्ये तीव्र नकारात्मक भावना निर्माण होतात, तर तेव्हा त्या आपोआप किंवा जादूने नष्ट केल्या जात नाहीत. तर या भावना दुःख, राग, द्वेष, अपराधी भाव, भीती, अतिकाळजी, वर्तणूक समस्या, त्याचबरोबर चिडचिड, न्यूनगंड, तणाव, कमी आत्मविश्वास या विविध स्वरूपात शरीरामध्ये साठवल्या जातात. जेव्हा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणतीही तीव्र भावनिक आघाताची घटना, उदाहरणार्थ ट्रॉमा घडतो, तेव्हा त्याच्या मेंदूमध्ये स्ट्रेस हार्मोन म्हणजे कॉर्टिझॉल आणि ॲड्रेनलाइन रिलीज केले जातात. स्ट्रेस हार्मोन रिलीज झाल्यानंतर व्यक्तीचे हार्टबीट्स वेगवान होतात, त्याचबरोबर श्वासोच्छ्वास अनियमित आणि वेगाने व्हायला सुरुवात होते. मानसिक घटना व्यक्तीच्या आयुष्यात घडते तर तेव्हा त्याच्या मेंदूतील अमिगडाला नावाचा भाग सक्रिय होतो आणि हा भाग रिस्पॉन्सिबल असतो फाईट, फ्लाईट आणि फ्रीज या तीनपैकी एक ॲक्शन घेण्यासाठी. अमिगडाला सक्रिय झाल्यानंतर तो ब्रेनमधील हिप्पोकॅम्पस नावाच्या दुसऱ्या भागाला सूचना देतो, संदेश देतो. यामध्ये तात्पुरत्या मेमरीमधून माहिती कायमस्वरूपी मेमरीमध्ये नेली जाते. जेव्हा अशा तीव्र मानसिक घटना घडतात तर तेव्हा दोन पर्याय आपल्याकडे उपलब्ध होतात. एक म्हणजे संबंधित तीव्र भावनिक प्रसंग मनात साठवून ठेवणं आणि दुसरं म्हणजे भावनिक प्रसंगांच्या स्मृतीवर प्रक्रिया करून त्या मेमरीमधून कायमस्वरूपी काढून टाकणं. परंतु बहुतांशी वेळा लोक पहिल्या पर्यायाची निवड करतात आणि त्यामुळे मनात साठून राहिलेल्या या तीव्र भावनिक प्रसंगांमुळे आपली नर्व्हस सिस्टम सातत्याने हायपर ॲक्टिवेट राहते. जर नर्व्हस सिस्टम सातत्याने हायपर ॲक्टिवेट राहिली तर शारीरिक पातळीवरती सातत्याने डोकेदुखी, दीर्घकाळ शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेदना होणं, स्नायूंच्या वेदना जाणवणं, पचनाच्या समस्या निर्माण होणं, चक्कर येणं यासारख्या समस्या जाणवू शकतात. त्याचबरोबर मानसिक पातळीवरती देखील सतत काळजीमध्ये राहणं, झोपेच्या समस्या, चिडचिड, लक्ष केंद्रित होण्याची समस्या, विसराळूपणा, नैराश्य येणं, आत्मविश्वासाचा अभाव निर्माण होणं, न्यूनगंड, तणाव, वर्तणुकीच्या समस्या, भीती यासारख्या नकारात्मक भावना वाढायला लागतात. शरीरामध्ये साठवल्या गेलेल्या या सर्व नकारात्मक भावनांमुळे आपले नातेसंबंध, आपलं करिअर, त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील जी वेगवेगळी क्षेत्र आहेत यावरती प्रतिकूल परिणाम होत असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला जे डिझायर आउटपुट किंवा जे रिझल्ट आपल्या जीवनामध्ये पाहिजे असतात तर ते भेटत नाही. आणि मग हे रिझल्ट मिळण्यासाठी आणि या त्रासातून मुक्त होण्यासाठी, मग ते शारीरिक वेदना असतील किंवा भावनिक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतील, यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला एक शक्तिशाली प्रक्रियेची गरज असते. आणि ही शक्तिशाली प्रक्रिया आम्ही तुम्हाला MindExcellence प्रोग्रामच्या माध्यमातून देत असतो. MindExcellence एक असा शक्तिशाली कार्यक्रम आहे की ज्यातून टप्प्याटप्प्याने तुमच्या मनातून आणि शरीरातून या साठलेल्या नकारात्मक भावनांना मुक्त केलं जातं आणि त्या जागी पेरणी केली जाते तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी, तुम्हाला नातेसंबंध निकोप बनवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या एलिमेंट्सची. जर तुम्हालाही तुमच्या अशा भावनिक आघातांमधून मुक्त व्हायचं असेल, भावनिक समस्यांमधून मुक्त व्हायचं असेल, भावनांमुळे निर्माण झालेल्या शारीरिक व्याधींमधून जर मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला MindExcellence join करणं अत्यावश्यक आहे. आणि MindExcellence जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर खालील नंबरवरती आजच कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर स्वतःला या भावनिक आघातांमधून मुक्त करा आणि एक आनंदी, यशस्वी व समाधानी आयुष्य जगा. धन्यवाद.